रोटरी क्लब लोणंदच्या नेत्र तपासणी शिबिरात दोनशे एकोणऐंशी रुग्णांची तपासणी. रोटरी क्लब लोणंद व बुधराणी हॉस्पिटल पुणे यांच्या संयुक्त विद्यमाने मोफत नेत्र तपासणी शिबिरास नागरिकांचा उदंड प्रतिसाद मिळाला. यामध्ये सुमारे दोनशे एकोणऐंशी रुग्णांची नेत्र तपासणी करण्यात आली. एकशे चार रुग्णांना मोतीबिंदू आढळले तर एकशे नऊ रुग्णांना डोळ्यांचे नंबर काढून देण्यात आले. सर्व रुग्णांच्या शस्त्रक्रिया बुधराणी हॉस्पिटल पुणे येथे करण्यात येणार आहे. रोटरी क्लब लोणंदतर्फे बाकीच्या रुग्णांना उत्कृष्ट प्रकारचे नंबरचे चष्मे तयार करून देण्यात येणार आहेत. कार्यक्रमास प्रमुख पाहुणे तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर अविनाश पाटील, रोटरियन क्षितिज झावरे उपस्थित होते. रोटरी क्लब लोणंदच्या सुवर्ण महोत्सवी वर्षानिमित्त रोटरी क्लब लोणंद व बुधराणी हॉस्पिटल पुणे यांच्या संयुक्त विद्यमाने हे शिबिर महिन्याच्या दुसऱ्या शनिवारी सकाळी दहा ते दोन वाजेपर्यंत चांदवडकर वॉच अँड ऑप्टिशियन शास्त्री चौक लोणंद येथे आयोजित करण्यात येणार आहे. तरी लोणंद पंचक्रोशीतील सर्व नागरिकांनी याचा फायदा घ्यावा असे आवाहन रोटरीचे अध्यक्ष रोटरियन प्रवीण चांदवडकर यांनी केले आहे. नेत्रचिकित्सक प्रवीण चांदवडकर, नेत्रचिकित्सक कुमारी गायत्री चांदवडकर, नेत्रचिकित्सक वैभव गाढवे यांनी रुग्णांची तपासणी केली. खंडाळा तालुका मोतीबिंदू मुक्त करण्याचे ध्येय रोटरीने ठेवून ते पूर्ण करावे यासाठी सर्व मदत करण्याचे डॉक्टर अविनाश पाटील यांनी आश्वासन दिले आहे. कार्यक्रमास अध्यक्ष Rotarian Pravin Chandwadkar, Rotarian Gopal Khandare, Rotarian doctor Vijaykumar Deshmukh, Rotarian doctor Kishor Bhutiani, doctor Avadhoot Tikle, Rotarian Prajit Pardeshi, Rotarian Ramchandra Govekar, Rotarian Imran Bagwan हे उपस्थित होते. रोटरियन इम्रान बागवान यांनी सूत्रसंचालन केले तर रोटरियन गोपाल खंडारे यांनी आभार मानले.
डॉक्टर अविनाश पाटील सर, तालुका वैद्यकीय अधिकारी, तसेच आमचे मित्र Rotary Kshitij Zaware, director Rotary Foundation, खास.
क्लब लोणंदचे अध्यक्ष प्रवीण चांदवडकर, नगरहून खास आवर्जून या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले क्षितिज झांबरे, डॉक्टर देशमुख, डॉक्टर गाडवे, प्राजक्त परदेशी आणि इतर सर्व रोटरियन्स आणि आपण सर्व जमलेले तमाम ज्येष्ठ नागरिक आणि बंधू भगिनींनो, रोटरी क्लबचं कायमस्वरूपी समाजासाठी योगदान देण्याचं जे पाऊल पहिल्यापासून इतरांपेक्षा जे काही क्लब असतील किंवा एन जी ओ असतील.